गांजा विक्री करणाऱ्यावर छापा टाकून सुमारे 8 किलो 920 ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त. दिनांक 15/10/2025 रोजी मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाच्या शिवारातील एका किराणा दुकानात अवैधरित्या गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बातमीप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी श्वान पथकासह सौंदाणे गावाच्या शिवारातील इंदिरानगर येथील श्री गणेशा किराणा दुकानावर छापा टाकून निलेश बापू पवार, वय 30 वर्ष, इंदिरानगर, सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेतले. सदर इसम हा नमूद ठिकाणी अवैधरित्या गांजाची विक्री करताना मिळून आला असून त्याच्या कब्जातून 1,78,400 रुपये किमतीचा 8 किलो 920 ग्रॅम वजनाचा गांजा, रोख 10,000 रुपये, मोबाईल फोन व गांजा ओढण्यासाठी लागणाऱ्या एकूण 50 चिलीम असा एकूण 2,00,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गांजा तस्कर निलेश पवार हा मनुष्याचे मनावर परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ विनापरवाना बेकायदा आपले कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला असून त्याच्या विरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 765/2025, गुंगीकारक व मनोव्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8 क, 20 ब, 20(1) अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिडे, सतीश घुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील तसेच मालेगाव तालुका पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार किरण पाटील, श्वान पथकातील अंमलदार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उगले, पोलीस हवालदार बोरसे, कडाडे, जोपडे, अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांचे पथकाने सदर कारवाई केली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.